नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण हेल्दी रेसिपी बनवणार आहोत नाश्त्यासाठी. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे, मस्त अशी झटपट अशी बनणारी आहे. त्यासाठी मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आता ती मूग डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून भिजवण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. साधारण 20 मिनिटं आपल्याला ही डाळ चांगली भिजवून द्यायची आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ही डाळ त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायची आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक मिरची घेतलेली आहे. तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचा आपल्याला स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर टॅमॅटो, कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चम्मच जिरं ॲड करायचं आहे. हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये गरम मसालासुद्धा टाकू शकता टेस्टसाठी. आता व्यवस्थित असं आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं आपल्याला बॅटर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर जास्त जाड असेल तर थोडंसं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर आता आपलं बॅटर चांगलं मिक्स झालेलं आहे. एक पॅन ठेवून घ्यायचं आहे. पॅन चांगला गरम झाल्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चम्मच बॅटर टाकून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित असं आपल्याला हलक्या हाताने चांगलं पसरवून घ्यायचं आहे. गोल असा डोसा टाईप बनवून घ्यायचा आहे. एकदम जाडसुद्धा ठेवायचं नाही आणि एकदम पातळसुद्धा ठेवायचं नाही आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा थोडं थोडं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. साधारण 5 मिनटं आपल्याला एका बाजूने शेकून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला चिल्ला एकदम व्यवस्थित असा पलटी झालेला आहे. एका साईडून चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त मस्त असा झालेला आहे. तो दोन्ही साईडून आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता एकदम टेक्स्चर पाहू शकता मस्त असा आलेला आहे. धन्यवाद.